Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
हळदी कुंकू सौभाग्याचं लेणं आहे. वर्षातून एकदा भगिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्या हिशोबाने मी एक नाव घेते. कपाळी कुंकू, गळ्यात मंगळसूत्राची खून, पोपटरावाचं नाव घेते, धोंडूरावांची सून.
नवापूर शहरातील इंदिरानगर येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन व हळदी कुंकूचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या तत्वाशी कधीही तडजोड न करणाऱ्या बाळासाहेबांची वैचारिक कटिबद्धता सदैव प्रेरणा देत राहील. नवापूरच्या शिवसैनिकांची प्रतिक्रिया. अत्यंत कडक आणि रोखठोक स्वभावाच्या बाळासाहेबांची राजकीय कारकीर्द अत्यंत वादळी राहिली. सामान्य व्यंगचित्रकार ते एका इशाऱ्यावर मुंबई थांबविण्याचं सामर्थ्य असलेले साहेब असा त्यांचा प्रवास राहिला. आपल्या कुंचल्याच्या फटकाऱ्याने आणि भाषणातील शाब्दिक बाणाने विरोधकांना घायाळ करणारे आणि प्रत्येक मराठी माणसाच्या अंगात हिंदुत्वाची ज्वाला पेटविणारे अखंड भारताचे लाडके वक्ते, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात ज्यांचे नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जात असे, सर्वांचे लाडके हिंदू हृदय सम्राट म्हणून बाळासाहेब ठाकरे यांचे नाव घेतले जाते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती नवापूर शिवसेना युवासेना उबाठा तर्फे इंदिरानगर येथे साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने प्रतिमापूजन शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, दिनेश भोई, किशन सिरसाट, दिनेश खैरनार, सचिन चौधरी, मनोहर चौधरी यांनी केले. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. यावेळी प्रशांत पाटील यांनी मनोगतातून बाळासाहेब ठाकरे व हळदी कुंकू यांच्याबद्दल माहिती विशद केली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील, शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किशन सिरसाट, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस सनी सावरे, शिवसेना उपशहर प्रमुख मनोहर चौधरी, सचिन चौधरी, युवासेनेचे राहुल पंचोली, कल्पेश गावित, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत चौधरी, गोविंदा कोळी, गोपी सैन, प्रशांत हिरे, संतोष चौधरी, परेश फेगडे, जितेंद्र वारुडे, रुपेश जगदाळे, शीतल वारुडे, दगुबाई सोनवणे, निकिता पाटील, पायल शिरसाट, मेघा भोई, कल्पना खैरनार, सुरेखा पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल वारुडे, सूत्रसंचालन पवन दांडवेकर यांनी केले. तसेच इंदिरानगर, बजरंग चौक, शास्त्रीनगर भागातील असंख्य माता भगिनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हळदी कुंकूचा कार्यक्रम स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आमचे मित्र किसन भाऊ सिरसाट आणि दिनेश भाऊ यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नेहमी सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे हे दोघी जोडी राम आणि श्याम जय वीरूची जोडी आहे आणि विविध प्रकारचे कार्यक्रम हे सहजरित्या सादर करत असतात आणि समाजोपयोगी कार्यक्रम करत असतात. भगिनींनो, हळदी कुंकू म्हटलं म्हणजे पौराणिक कथेनुसार, प्रथेनुसार एक सौभाग्याचं लेणं आहे. आपल्या भगिनीमधील स्त्रीमध्ये स्त्रियांमधील जी आदिशक्ती आहे त्या आदिशक्तीचं खरं स्वरूप या हळदी कुंकूमध्ये असतं. पौराणिक कालखंडामध्ये आपण बघितलं तर आर्य समाज जो होता त्या आर्येतर समाजांकडनं आर्य समाजाने कुंकू लावण्याची प्रथा ही अवलंबली आणि या कुंकू लावण्याच्या प्रथेवरनं एक सौभाग्याचं लेणं म्हणून आपला हा कार्यक्रम होत असतो. हळदी कुंकूच्या कार्यक्रमानिमित्त स्त्री ही जी असते, स्त्री आपल्या परिस्थितीच्या दर्शन त्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमात करत असते आणि आपल्या पतीसाठी दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी कार्यक्रमाचे आयोजन महिला करत असतात, भगिनी करत असतात. आणि आज जर आपण बघितलं तर आपल्या घरामध्ये दोन महिला जर आपल्या घरात गप्पा मारण्यासाठी जरी आल्या सहज, तर आपण त्या ठिकाणी काय करतो की त्या भगिनीला आपण हळदी कुंकू करतो. याचा अर्थ काय असतो की माझ्या मैत्रिणीचा संसार हा सुखाचा हो किंवा माझ्या मैत्रिणीचा सौभाग्यवती कायमस्वरूपी राहो असा त्या त्या मागचा हेतू असतो.